बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक वेगळा विषय दाखवतो. मात्र आज मी दाखवणार आहे दुसऱ्यांदा तोच विषय दाखवतोय, परत तोच. मी परवा एक बातमी केली होती उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. इथं आमरण उपोषण सुरू आहे आणि संस्थाचालकाच्या विरोधात उपोषण होतं आणि नेमकं त्यांच्या मागण्या काय होत्या मी तुम्हाला पहिल्या दिवशी त्यांची प्रतिक्रिया दाखवली होती की इथं नेमकं त्यांच्या कोणाच्या विरोधात उपोषण आहे काय, मी सविस्तर दाखवलं होतं. मात्र तो विषय अतिशय गंभीर होता, हृदयस्पर्शी विषय होता आणि पाऊस पडत होता. त्या पडत्या पावसात त्यांचं आमरण उपोषण सुरू होतं कर्मचाऱ्यांचं. आता आज संस्थाचालक त्यांना भेटायला आलेले आहेत, आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत आणि संस्थाचालक काय म्हणतात बघूया आपण थेट. मागण्या होत्या, उपोषण करतात, आज सातवा दिवस झाला, 7 दिवस झालं. त्यांच्या अंगावर पण कपडे तेच आहेत. ज्या दिवशी मी बातमी दाखवली त्या दिवशी पण तेच कपडे होते, आज पण तेच आहेत, जागा पण तेच आहे. हे सर्व जे बसलेले आहेत, 3 महिला आहेत, 2 पुरुष आहेत तिथे उपोषणाला, बरोबर आहे. ते संस्थाचालक आले आपल्यासोबत. काय सर, तुमच्या विरोधात त्यांचं उपोषण सुरू आहे, आज 7 दिवस झाले. तुमचं नाव सांगा पूर्ण.
हे मी संस्थापक संचालक सेक्रेटरी सुरेश गुंडेराव वाघ, युवक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचं सेक्रेटरी आहे. माझ्या संस्थेअंतर्गत हे आश्रमशाळा चालते, माध्यमिक आश्रमशाळा. आश्रमशाळेचं नाव आहे मागास माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय, सलग सावित्रीबाई फुले, मागासवर्गीय तालुका कन्या वसतिगृह लोहारा असे आश्रमशाळेचे नाव असून या आश्रमशाळेला 100% अनुदानित मान्यता दिलेली आहे. परंतु शिवचं असं म्हणणं आहे की मंत्रालय सुनावणीमध्ये एक वर्षासाठी दिली होती ही मान्यता आणि ती काढून घेण्यात आली असं म्हटलेलं आहे. हे खोटी माहिती दिली.
कोणी माहिती दिली खोटी?
संजय कोलते, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद उस्मानाबाद यांनी मंत्रालयामध्ये खोटी माहिती दिली आणि खोटी माहिती देऊन ह्यांना अडकावून टाकलेलं आहे. मी आज शिवला निवेदन दिले आहे की ह्या बाबतीत सर्वस्व जबाबदारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची आहे, उपोषण कर्मचाऱ्याची.
बर,
संस्थेची कसली जबाबदारी नाही, सर्व जबाबदारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद उस्मानाबाद यांच्यावर राहील असं मी आज पत्र त्यांना दिलेलं आहे. आणि हे संबंधित पत्र पोलीस अधीक्षक उस्मानाबाद यांना पण दिले आणि जिल्हाधिकारी यांना पण दिलेलं आहे. या पत्रामध्ये आज 26/8/2024च्या पत्रामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि या निवेदनानुसार की त्यांना मी प्रत्यक्ष आता बोलणं केलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी कमिटी नेमलं असं म्हटलेलं आहे. कमिटीवर अशोक पाटील प्राथमिक शिक्षणाधिकारी हे अध्यक्ष आहेत आणि या कमिटीचे सदस्य शिक्षणाधिकारी माध्यमिक व समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद हे 2 सदस्य आहेत. मग आता अशोक पाटलाची सुद्धा भेट घेतली मी, शिक्षणाधिकारी प्राथमिक, त्यांनी आत्ता समाज कल्याणला पत्र काढलेलं आहे, कारण मी हे पत्र देऊन 20/8ला पत्र दिले त्यांना अध्यक्षाला आणि अजूनपर्यंत त्यांनी पत्र काय दिलेलं नाही. आज काढलेले पत्र समाज कल्याण.
7 दिवस झाले पत्रावर कारवाई झालीच नाही.
झाली नाही 7 दिवस. आणि आज पत्र काढतो असं म्हटले, मध्ये चर्चा झाली की शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि समाज कल्याण जिल्हा परिषद यांना पत्र काढा की बॉडीवर तुम्ही सदस्य आहात. मग हे अध्यक्ष आणि 2 सदस्य मिळून कमिटी अहवाल तयार करेल आणि हा अहवाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जाईल. आता याच्यामध्ये मंत्रालयाने मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी पण आदेश दिला आहे की ह्या संस्थेच्या शाळेचा प्राथमिकचा 7 कोटीचा आदेश झालेला आहे, शिवला झालेला आहे वेतन चोरीच्या मॅटरमध्ये. आणि आश्रमशाळेचा एका शिक्षकाचा आदेश झालेला आहे हायकोर्ट, त्याचं जवळपास 1.5 कोटी रुपये पेमेंट आहे. असं 8.5 करोड रुपये यांना तपासणी करून तात्काळ द्या असा आदेश दिलेत. त्याच्यानंतर मुख्य सचिव श्रीवास्तव साहेब यांनी पण आदेश दिलेत. मग याच्यावर सुनावणी घेतली राहुल गुप्ता तत्कालीन शिवोनी, आणि सुनावणी घेण्याचा प्रश्न नाही, कोर्टाचे आदेश झाल्यावर ह्यांनी कोण सुनावणी घेणार, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पैसे द्या म्हणलेत. मग आता ह्याने सुनावणी घेतली आणि परत खोटी माहिती सादर केली राहुल गुप्ताने. परत आम्ही काय केलं, तोडकर साहेब म्हणून मुख्यमंत्र्याचे OSD तथा शासकीय सचिव आहेत श्रीकांत तोडकर साहेब, सचिवालय मुंबई, यांनी शिवला आदेश दिला की याची तात्काळ तपासून प्रस्ताव सादर करा असा आदेश दिला. त्या आदेशावर यांनी कमिटी नेमली आणि एक वेळेस त्यांनी काय केलं, इन्स्पेक्शन करा असा आदेश दिला ह्या शिवनं. पण प्रत्येक शिव टाळाटाळ करत आहे, कारण का याच्यामध्ये संजय कोलतेने पूर्ण युनिट अडकावून टाकलं खोटी माहिती देऊन आणि गुन्हेगाराला वाचवलं. गुन्हेगार याच्यामध्ये प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये 4 शिक्षणाधिकाऱ्यावर गुन्हे दाखल आहेत, FIR फाटलेला आहे. तो FIR असा आहे की जिल्हा परिषद धाराशिव संचलित कन्या प्रशाला चलते आणि त्या कन्या प्रशालेचा शाळेवर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्याचे नातेवाईक कर्मचारी आहेत, नातेवाईक असलेले कर्मचारी आहेत. मग त्यांनी आमचा पगार चोरतात. आता मुख्यमंत्र्याच्या आदेशाला बी केराची टोपली दाखवू लागलेत, सचिवाच्या आदेशाला बी केराची टोपली, कारण ह्या जिल्हा परिषदवर राजकीय दबाव आहे. राजकीय दबावामुळं ह्यांनी नेहमी खोटी माहिती देतात वरी.
आणि हा खोटी माहिती देण्याचा प्रकार काय बंद होईना गेलेला आहे. आता मी सविस्तर चर्चा केलो की तुम्ही गुन्हेगाराला पाठीशी का घातला.
तत्कालीन सीओ जे होते त्यांचा याच्यामध्ये दोष आहे असं म्हणतात.
तत्कालीन शिव संजय कोलते यांचा 101% दोष आहे. तो दोष काढा बाजूला असं म्हणून प्रत्येक शिवला मी आता 2 शिव झाले, त्याच्यानंतर 3 झाले, प्रत्येकाला सांगितले बाबा तुम्ही केलेली घाण काढून टाका आणि आमच्या कर्मचाऱ्याचा मार्ग मोकळा करा. तरी त्यांच्यावर जे असलेले दबाव कमी होत नाहीत. आणि वेतन चोरी सध्या चालू आहे. कोर्टात वकीलपत्र दिले, वकीलपत्र काढून घ्या असं सुद्धा मुख्यमंत्री मुख्य सचिवांना सांगितलं की शिव कार्यालयाचा आणि आमचा काही संबंध नसताना आम्हाला अडकवलेलं आहे. कारण आमचं वरिष्ठ कार्यालय DYD Latur आहे प्राथमिकवाल्याचं आणि समाज कल्याण जिल्हा परिषद आहे. तर समाज कल्याण अधिकारी सुनावणीला हजर झाला नाही मंत्रालयात, शिव हजर झाला. शिव हजर होऊन खोटी माहिती दिला. मग 100% अनुदानित मान्यता दिली होती तर काढून घेतली कुठं, दाखवा ना आम्हाला. मान्यता काढून घेतलेला पुरावा नाही असं हिंगमेरे साहेब समाज कल्याण अधिकारी यांनी सचिवाला पत्र दिलेलं आहे.
आज काय मग आता आज काय ठरलंय मग?
आज का त्यांनी कमिटीला पत्र काढायला समाज कल्याणला अशोक पाटील शिक्षणाधिकारी प्राथमिक, आणि याच्यावर कमिटी पूर्ण जे अहवाल तयार करणार आहे. पण याच्या अगोदर काय म्हणते का त्यांनी जे शिवने चुका केल्यात पहिल्याच्या त्या चुका दुरुस्त केल्याशिवाय यांचं काम होत नाही. हां, तरी
म्हणजे हे तुमच्या विरोधात उपोषण नाही का मग यांचं?
हे उपोषण माझ्या विरोधात नाही, कारण माझा काय दोष नाही. मी वेळोवेळी पाठपुरावा केला, आदेश आणलेत, वाटेल ते प्रयत्न केलेत.
मग आता आज उपोषण सोडणार का तुम्ही? भेटल्यावर काय म्हणले ते? सोडतो म्हणलेत का नाही?
नाही, त्याने शिवविरुद्ध उपोषणाला बसलेले आहेत, काम झाल्याशिवाय उठणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मी माझ्यावरली जबाबदारी त्यांच्यावर झटकून टाकली, कारण शिव जबाबदार आहे याला, असं मी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना साहेबांना कळवलेलं आहे की याच्यात संपूर्ण जबाबदारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची आहे.
मग आता उपोषण सोडायला तुम्ही विनंती केली का त्यांना? नाही.
मी उपोषण सोडायला विनंती करायची काय गरज आहे? त्यांनी माझं त्यांच्या मागण्यासाठी त्यांनी ठाम आहेत, माझं कसं ऐकतील ते?
हा,
माझं ऐकू शकत नाहीत, कारण त्यांचा प्रश्न शिवने इथं येऊन मिटवलं पाहिजे, नाहीतर कलेक्टरकडे सुनावणी व्हायला पाहिजे याच्यामध्ये.
त्याच्यामुळे नुकसान व्हायला असेल ना शाळेतलं? मग शाळेत
आता शाळेचं तर नुकसान व्हायला त्याने केलेच पहिल्यापासून, त्याने जिल्हा परिषद
नाही कर्मचारी तो उपोषणाला बसल्यामुळं शाळेत नुकसान होत असेल ना मग तुमचं?
हां शाळेचं नुकसान झालं तर आता एवढं मोठं नुकसान झालं त्यांचं, मग आपण कुठं काय बघावं त्यांचं. त्यांचा उपासमार व्हायलेली आहे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार आणि प्रतिबंध झालेला आहे त्यांच्यावर.
मग हा प्रतिबंध शिव कार्यालयाने केलेला आहे. मंत्रालयात खोटी माहिती देतं, लोहारा कोर्टात खोटी माहिती देतं, लोहारा पोलिसाला खोटी माहिती दिली तपास अधिकाऱ्याला. कारण तपास अधिकाऱ्याने काय म्हणलं त्यांना, बोगस कन्या प्रशालेकडे 4 डॉक्युमेंट्स जे नाहीत ते डॉक्युमेंट्स द्या, तर ती डॉक्युमेंट्स न देता हायस्कूल लोहारा संचलित कन्या शाळा म्हणतात. त्याच्यामध्ये राहिलेला मुद्दा एक असा आहे की मागे राहुल गुप्तांनी सुनावणी घेतली, समाज कल्याण अधिकाऱ्याला नोटीस असताना तो काय हजर झाला नाही, म्हणजे सुनावणी पूर्ण होत नाही. दुसरी गोष्ट काय, प्रशासक हायस्कूल लोहारा E12 प्रशासकला बोलावले. प्रशासक आल्यानंतर काय म्हटला की आमची कन्याशाळा नाही, आमचा काय संबंध नाही. तर हा आमच्या समोर जबाब दिला, पण वरी माहिती देताना प्रशासक संचलित कन्याशाळा आहे असं परत राहुल गुप्तांना खोटी माहिती दिली. म्हणजे हे जिल्हा परिषद किती खोटी माहिती देणार, त्याला का मर्यादा वगैरे काय राहिली नाही. शिव आज हे न्यायदेवतेसारखं पद आहे, परंतु याची गरिमा त्यांनी काय सुद्धा ठेवली नाही. या शिव कार्यालयाने पूर्ण शिव कार्यालय बरबटलेलं आहे आणि मुख्यमंत्री असो, कोर्ट असो, मुख्य सचिव असो, कुणाचाही आदेश मानायला तयार नाही. म्हणजे एवढं आहे तरी काय ह्या जिल्हा परिषदमध्ये? हे असा गंभीर प्रश्न आहे. ह्या शिवला इथं का शिकवून पाठवतात, का आलेले शिव त्याच प्रकारचे भ्रष्टाचारी आहेत, हे काय कळायला मार्ग नाही. म्हणून ह्या शिववर तात्काळ कारवाई व्हावी जिल्हा परिषदच्या. आता असलेल्या पण आता असलेली बी टाळाटाळ करत आहे. अहो, कमिटी नेमाचा काय संबंध आहे किंवा इन्स्पेक्शनचा काय संबंध आहे? तुम्हाला आदेश दिला आहे, कोर्ट आदेश झालाय, मुख्यमंत्री आदेश दिलाय, पुन्हा मुख्य सचिवांना आदेश दिलाय, तोडकर साहेबांना प्रस्ताव मागितला. तुम्हाला खरं माहिती द्यायची आहे, खरं काय ती कोर्टाचा आदेश तर बदलू शकत नाही, रद्द करू शकत नाही. मग ह्याने किती जर खोटं लिहिले तर कोर्टाचे आदेश रद्द होऊ शकत नाहीत. शेवटी द्यावंच लागणार आहे त्यांना, पैसे चुकणार नाहीत आणि हे पैसे आरोपीकडून वसूल होणार. कारण ह्यांनी काय केलं, शासनाचे पैसे उचललेले आहेत आमच्या नावावर, आमच्या नावावर पैसे पेड झालेले आहेत, पैसे हडप केलेत ह्यांनी आणि हे पैसे ज्यांनी उचलले आहेत त्यांनी भरावं लागेल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. रिकव्हरी होणार, ह्याच्यामध्ये रिकव्हरी होणार. रिकव्हरी होऊ नये म्हणून ह्यांनी प्रत्येकजण खोटं बोलणं, टाळाटाळ करणं, वेळ मारून नेणं असा प्रकार चालू आहे. आणि ह्या कर्मचाऱ्यावर अन्याय ही जिल्हा परिषद शिव कार्यालय करत आहे. ह्या कार्यालयामध्ये कुठला बी शिव येऊ, त्या पदाला गरिमा काय राहिली नाही. मागं राहुल गुप्तांनी सुनावणी घेतली, त्या सुनावणीमध्ये हायस्कूल लोहारा E12 संस्थेवर प्रशासक आहे, प्रशासकला बोलावले सुनावणीला, त्याचा काही संबंध नाही. FIR तर कोणावर फाटला, जिल्हा परिषद अधिकारी संचलित कन्या प्रशालेवर आहे बोगस. मग तुम्ही बसमरी CRPC काय संबंध आहे? काही संबंध नसताना कोर्टात अडकावून टाकले लोहारा शिवनं आणि वकीलपत्र सुद्धा दिलं. म्हणजे एवढ्यापर्यंत त्याने काय की हे खातं, पोलीस खातं जे आहे काय, माननीय देवेंद्र फडणवीसकडे आहेत आणि त्यांचे नातेवाईक असल्यामुळे यांच्यावरील अन्याय दूर व्हायला तयारच नाही, मागं हटायला तयार नाही अन्याय झालेला. आणि याच्यामध्ये त्यांनी ज्या चुका आहेत त्या मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयाच्या त्या चुका त्यांनी दुरुस्त करून मागे घ्याव्यात आणि यांचा मार्ग मोकळा करावा.
बघा
त्याच्याशिवाय यांचा मार्ग मोकळा होत नाही.
बघा, इथं 7 दिवस झालं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आश्रमशाळेचे जे कर्मचारी आहेत त्यांचं उपोषण सुरू आहे. इथं संस्थाचालक जे होते, ज्या संस्थेवर ते कर्मचारी काम करतात ते संस्थाचालक इथं आले होते. नेमकं त्यांचं कशामुळं काम थांबलेलं आहे आणि कोण त्रास देत आहे, अतिशय धक्कादायक आरोप त्यांनी केलेले आहेत. नेमका आज 7वा दिवस आहे, आता आणखीन त्यांना किती दिवस उपोषण करावं लागतंय हे सांगता येणार नाही, कारण संस्थाचालक काय म्हणाले मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 62 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबरचं जिल्ह्यातलं चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.